आज आहे रविवार आणि येणाऱ्या काळामध्ये कांद्याचे बाजारभाव कसे असतील, आठवडाभर टिकतील का, मग मार्च आणि एप्रिलमध्ये कसे असतील, फेब्रुवारीच्या पुढच्या अर्ध्या महिन्यामध्ये कसे असतील, हे आपण समजून घेणार आहोत किंवा समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर हा व्हिडिओ मित्रांनो अतिशय महत्त्वाचा आहे, कारण माझ्याकडे आत्ता जी आलेली आहे ती संपूर्ण देशामध्ये आत्तापर्यंत रब्बीची किती कांदा लागवड झाली त्याची आकडेवारी आहे. इतकंच नाही तर साधारण 3 वर्षांचे बाजारभाव जे आहे त्याचं विश्लेषण मी आता तुम्हाला सांगणार आहे. या दोन्हीच्या आधारे आपण हा प्राथमिक अंदाज जो आहे जो फेब्रुवारीच्या आसपास वर्तवत आहोत. मी तुम्हाला मागे सांगितलं होतं की या संदर्भात मी वेगळा व्हिडिओ करीन आणि तो व्हिडिओ आता आपण करणार आहोत. तर चॅनलवर टिकून राहा. हा व्हिडिओ यातली माहिती अतिशय महत्त्वाची असल्यानं शेवटपर्यंत पहा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पुढे जाण्यापूर्वी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तुमच्या ज्या काही कॉमेंट असतील तर ते किंवा शंका असतील तर मला कॉमेंटमध्ये कळवा. तर आता तुम्ही बघितलं की मागच्या आठवड्यामध्ये सोमवारी लासलगाव बाजार समितीमध्ये जे कांद्याचे जे बाजारभाव होते, आठवडा सुरू झाल्यावर ते पोहोचले होते 25 रुपयापर्यंत, सरासरी 25 रुपये प्रति क्विंटल लाल कांदा. त्याच्यामध्ये आणखी एक घटना झाली की साधारण 3 दिवस अकोले आणि नाशिक या दोन्ही बाजारामध्ये रब्बीच्या कांद्याची आवक झाली. साधारण 1,500 ते 7,000 क्विंटलपर्यंत ती झाली. मात्र शनिवारी अशी काही आवक दिसून आली नाही. हळूहळू रब्बीचा कांदा बाजारात यायला लागला आहे हे त्याच्यावरनं तुमच्या लक्षात येत आहे. आठवडा संपला, शनिवार आला आणि शनिवारी कांद्याचे जे बाजारभाव आहेत ते तब्बल 3,000 रुपये प्रति क्विंटल हे लासलगावमध्ये गेले आणि जास्तीत जास्त जे बाजारभाव आहेत ते 4,000 ते 4,200 रुपयापर्यंत गेले. मग ते सोलापूर असेल, लासलगाव असेल, आणखी बाकीच्या बाजार समित्या तसं असेल. पण हा संपूर्ण आठवडा जर आपण आढावा घेतला तर कांद्याचे बाजारभाव हे 2,000च्या खाली आलेले नाहीत, अपवाद वगळता. बाकीच्या बाजार समित्यांमध्ये म्हणजे लासलगावच्या व्यतिरिक्त ते साधारण 2,300 ते 3,000 रुपयापर्यंत टिकून आहे. हे सगळं आता तुमच्या असं लक्षात येतं आहे की लेट खरीपाचा कांदा आता कमी होत चालला आहे. यावर्षी काही तज्ज्ञांनी आणि एकूणच असा अंदाज वर्तवला होता की खरीपाच्या आणि लेट खरीपाच्या पेऱ्यामध्ये लागवडीमध्ये जवळपास 20% वाढ झालेली आहे. आता 20% वाढ झाल्यानंतर तेवढा कांदा बाजारात येणं अपेक्षित होतं. त्याप्रमाणे साधारण डिसेंबरनंतर बाजारभाव पडायला लागले तेही तुम्ही बघितलं आणि जानेवारीच्या दुसऱ्या आठवड्यातनं परत वाढायला लागले तेही बघितलं. आता ते स्थिरावलेले दिसत आहेत. तर हा जो ट्रेंड आहे हा रब्बीचा कांदा बाजारात येईपर्यंत, म्हणजे मार्चच्या आसपास जर कांदा आला तर तोपर्यंत हा ट्रेंड चालेल आणि हे बाजारभाव टिकून राहण्याची शक्यता आहे. कदाचित ते वाढूही शकतात फेब्रुवारीच्या एंडपर्यंत. म्हणजे पुढचा जो काळ आहे सोमवारपासून, म्हणजे उद्याच्या सोमवारचा बाजार, आज तर अनेक बाजारांना सुट्टी असते, तर शनिवारपर्यंत हा ट्रेंड टिकून राहील किंवा स्थिरावेल, म्हणजे वाढेल, थोडीफार वाढ होईल किंवा टिकून राहतील, पण तो आता कमी होणार नाही जोपर्यंत रब्बीची कांद्याची आवक होणार नाही. आता हे ट्रेंड कसे आहेत, मी तुम्हाला म्हणालो की देश पातळीवरचे 3 वर्षांचा डेटा आपण समजून घेऊ की त्या अनुषंगाने काय काय परिस्थिती बाजारात होती आहे. ठीक आहे. आणि त्याच्यानंतर मग मी तुम्हाला रब्बीच्या कांद्याची आवक एकूण किती आहे, किती लागवड झालेली आहे देशाभराची आत्तापर्यंतची, आणि एकूण सरासरीच्या पेक्षा ती वाढली आहे का कमी झाली आहे का, त्यानुसार तुम्हाला अंदाज येईल. पुढे जाण्यापूर्वी परत एकदा सांगतो की ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण ही माहिती अत्यंत महत्त्वाची आहे. हे ॲनालिसिस करतो आहे, हे विश्लेषण करून हा डेटा मी किंवा ही माहिती आकडेवारी तुमच्यासमोर ठेवतो आहे. बाकीचं सर्व तुम्हालाच करायचं आहे. तुम्ही स्वतःच या डेटाचा, या माहितीचा वापर करून तुमचा अंदाज तुम्हीच लावू शकता. जसं मी म्हणालो की मला शेतकऱ्यांना सक्षम करणं हा उद्देश आहे, व्यापार करणं हा माझा उद्देश नाही. एक कृषी पत्रकार म्हणून माझं कर्तव्य आहे की ही आकडेवारी तुम्हाला द्यावी आणि तुम्ही निर्णय घ्या की अरे मागच्या मार्चला एवढा होता, आता कसं आहे. तर चला तर आपण आता माझ्यापुढे कॉम्प्युटरसमोर ती आकडेवारी आहे ते बघूया. मागच्या ऑक्टोबर ते डिसेंबर 22मध्ये कांदा जो आला आहे तो 43.50 लाख मेट्रिक टन. त्याच्यानंतर याच काळामध्ये ऑक्टोबर ते डिसेंबर 23मध्ये कांदा आला आहे 36.41 लाख मेट्रिक टन. ऑक्टोबर ते डिसेंबर 24 या काळामध्ये कांदा आलेला आहे, म्हणजे आत्ताचं जे वर्ष संपलं 36 लाख मेट्रिक टन. म्हणजे मागच्या वर्षीच्या तुलनेत या वर्षी कांदा लागवड जास्त झाली आहे, पण डिसेंबरच्या काळामध्ये हा जो कांदा आलेला आहे म्हणजे ऑक्टोबर ते डिसेंबर हा कमी आलेला आहे. हा कांदा कुठला आहे तर खरीप आणि लेट खरीपाचा आहे, नंतर तो वाढला आहे. याचं कारण यावेळेस कांदा लागवडीमध्ये अनेक ठिकाणी पाऊस पडला आहे, अवेळी पाऊस पडला आहे, त्याचे पण फटका बसलेला आहे. आता यावर्षी म्हणजे 22 साली कांदा एकूण देशात किती कांदा पिकला तर 3 लाख मेट्रिक टन. त्याच्यानंतर 23-24मध्ये कांदा किती पिकला तर 316 लाख मेट्रिक टन, त्याच्या आधीच्या वर्षी कमी होता. आता 22चं रब्बीचा कांदा कसा आला, म्हणजे जानेवारी ते मार्च कांद्याची आवक कशी झाली 22 ते 25पर्यंत ते आपण बघूया आणि त्याचे बाजारभावाचे चढ उतार कसे झाले ते आपण बघूया. तर म्हणजे जानेवारी 22मध्ये जो कांदा बाजारात आला होता तो 13.93 म्हणजे जवळपास 14 लाख मेट्रिक टन आला होता. त्याच्यानंतर जानेवारी 23मध्ये आला होता 14.92 म्हणजे जवळपास 15 लाख मेट्रिक टन आला होता आणि जानेवारी 24मध्ये 13.5 लाख मेट्रिक टन आला होता. इथे थोडंसं घसरण झाली जानेवारी महिन्यात, पण यावर्षी मात्र त्यात परत 22च्या तुलनेत वाढ होऊन तो आला आहे 15.36 लाख मेट्रिक टन. म्हणजे या मागच्या महिन्यात संपूर्ण बाजारामध्ये जो कांदा आला 3 वर्षाच्या तुलनेत तो जवळपास 1 लाख मेट्रिक टननी वाढलेला आहे. जसं मी म्हणालो की कांद्याची लागवड जी आहे ती वाढलेली असल्यानं खरीप आणि लेट खरीपाची त्याचा हा परिणाम आहे. पण बाजारभावाच्या गमती बघा, बाजारभावावर परिणाम कसा झाला आहे ते बघूया. जानेवारी 22मध्ये लासलगाव, मी लासलगाव बाजार समिती मॉडेल म्हणून घेतलेली आहे. जानेवारी 22मध्ये लासलगाव बाजार समितीचे जे बाजारभाव होते ते सरासरी 1800 ते 2200, म्हणजे 2200 रुपयाला सुरू झाला आणि 1800पर्यंत तो थांबला, हे प्रति क्विंटल होते. आता जानेवारी 23मध्ये लासलगावचे बाजारभाव आता घटलेले आहेत, कारण इथं कांदा आवक वाढली, 1200 ते 1400 रुपये होते त्यातनं. जानेवारी 24मध्ये म्हणजे मागच्या वर्षी हे होते 1100 ते 1900 रुपये होते. आता इथं कमीत कमी भाव किंवा जास्तीत जास्त असं मी सांगत नाही आहे, हे सरासरी बाजारभाव सांगतो आहे. आणि या सरासरी बाजारभावामध्ये साधारण 1900 हे जानेवारीच्या एंडचे आहेत आणि 1100 हे जानेवारीच्या सुरुवातीचे आहेत आणि मध्ये साधारण 1200, 1500, 1600 असे आहेत. तर तुमच्या असं लक्षात येईल की इथे पुन्हा बाजारभाव वाढलेले आहेत मागच्या वर्षी, पण यावर्षी लासलगाव बाजार समितीमध्ये जानेवारी महिन्यामध्ये कांदा जो आला आहे, कांद्याची वाढ झाली तरी पण बाजारभाव वाढले, ते होते सरासरी 1700 ते 2500 रुपये. आता या कांद्यामध्ये वाढ जी झालेली दिसते ते 22, 23, 24च्या तुलनेमध्ये साधारण 500 ते 1000 रुपयाची वाढ झालेली दिसून येते. आता तुमच्या एक लक्षात येईल की कांद्याचे बाजारभाव आवक वाढली पण बाजारभाव टिकून आहेत, याच्यावरनं तुम्हाला आता पुढचा अंदाज येऊ शकतो. आता मी तुम्हाला फेब्रुवारीचे बाजारभाव सांगतो. फेब्रुवारी 22मध्ये 14.10 लाख मेट्रिक टन कांदा बाजारात आला होता. लासलगावचे बाजारभाव होते, आता इथं बघा फेब्रुवारीचे बाजारभाव वाढलेत, 2000 ते 2600च्या दरम्यान होते सरासरी दर. 2000पासनं 2600पासनं सुरुवात झाली आणि 2000पर्यंत ते घसरले, म्हणजे फेब्रुवारी एंडपर्यंत ते 2000वर आले.
आता फेब्रुवारी 23मध्ये 17.16 लाख मेट्रिक टन कांदा बाजारात आला आणि इथे मात्र बाजारभाव घसरलेले आहेत, कारण कांदा जवळपास 3 लाख मेट्रिक टनांनी आधीच्या वर्षापेक्षा वाढला आहे आणि इथे मात्र बाजारभाव आहे 600 ते 1000 क्विंटल, म्हणजे 1000 सुरुवात झाली फेब्रुवारीला आणि 600पर्यंत ते घसरले. हे सरासरी दर आहे. आता मागच्या वर्षी फेब्रुवारी 24मध्ये लासलगावला जे कांदा बाजारभाव होते ते 1100 रुपयापासून 2000पर्यंत आलेले आहेत आणि एकूण देशभरातली त्या वर्षीची म्हणजे मागच्या जानेवारीची आवक होती जानेवारी 24ची 14.20. आता इथे तुम्हाला माहिती की मागचं वर्ष कांद्याच्या दृष्टीनं चांगलं नाही आहे, देशातली पण एकूण आवक घटलेली होती आणि उत्पादन घटलं होतं, कारण अवकाळी पाऊस वगैरे अशा बऱ्याच समस्या होत्या, हवामान बदल समस्या होत्या. त्यामुळे 14.20 लाख मेट्रिक टन कांदा केवळ हा जानेवारीमध्ये आला. मागच्या वर्षीच्या तुलनेने बाजारभाव वाढले, पण यावर्षी जो कांदा जो आला आहे, सॉरी फेब्रुवारीचा, यावर्षीचा कांद्याची पूर्ण आकडेवारी फेब्रुवारीची अजून यायची अर्थातच, पण 15 फेब्रुवारीपर्यंत 7 लाख मेट्रिक टन आलेला आहे आणि 15 फेब्रुवारीपर्यंत आत्ताचे जे बाजारभाव आहेत, जे जसं मी तुम्हाला सांगितलं साधारण 21,000पासून तर 3,000 रुपयापर्यंत टिकून आहेत. आता मार्च महिन्याचं काय गणित आहे ते बघूया. तुम्हाला उत्सुकता आहे की मार्च महिन्यातलं गणित कसं असेल. मी आधीच सांगितलं की फेब्रुवारीची ही जी लागवड आहे, एकूण लागवड आणि या सगळ्याची हिशोबाने फेब्रुवारीचे भाव वाढत आहेत. कदाचित या आठवड्यामध्ये आणि पुढच्या आठवड्यामध्ये ते बाजारभाव टिकून राहतील, काही वाढतील, किती वाढतील, काय वाढतील असा अंदाज सांगू शकत नाही, कुणीही तुम्हाला सांगणार नाही. सांगत असेल तर त्याच्यावर विश्वास ठेवू नका. याचं कारण कसलेल्या व्यापाऱ्यांना, कसलेल्या विश्लेषकांना कांद्याचे बाजारभाव आणि त्याचा अंदाज येत नाही. पण या आकडेवारीवरनं हे जर तुम्ही समजून घेतलं, हा व्हिडिओ मित्रांना, परिवाराला जास्तीत जास्त शेअर केला, त्यांच्यामध्ये चर्चा केली तर तुम्ही स्वतःच सक्षम व्हाल की कांद्याचे बाजारभाव किती आहे ते समजून घ्यायला. आता आपण मार्च महिन्यामध्ये काय परिस्थिती आहे ते बघूया, ज्याची तुम्हाला उत्सुकता आहे. तर मार्च 22मध्ये 15.32 लाख मेट्रिक टन कांदा बाजारात आलेला आहे. आता बघा इथे हा परत वाढत चालला आहे, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, मी 22 सालचं सांगतोय. आता 15.32 लाख टन बाजारात आला. त्याच्यानंतर मार्च 23मध्ये 20.17 लाख मेट्रिक टन आला. ऑफकोर्स मार्च 24मध्ये कांद्याची आवक आणि हे घटलेली आहे, 12.95 बाजारभाव 95 लाख मेट्रिक टन आला आहे आणि अर्थातच आत्ताची जी आकडेवारी ती तुम्हाला नंतर समजेल. तर या काळामध्ये मार्च 22मध्ये लासलगावला जे बाजारभाव आहे ते पडलेले आहेत. ते किती आहे? 700 ते 1500. म्हणजे 1500 हा जो बाजारभाव होता हा मार्चच्या सुरुवातीचा होता आणि 700 जो आहे तो मध्यावर किंवा नंतर झालेला आहे. आणि म्हणजे 700, 800, 1000, 1200, 1500 अशा पद्धतीने हे सरासरी दर आहे. जास्तीत जास्त दर हे 1500पर्यंत होते आणि कमीत कमी दर हे 700पेक्षा कमी पण असू शकतात.
आता मार्च 23मध्ये म्हणजे मागच्याच्या मागच्या वर्षी पुन्हा या बाजारभावामध्ये घसरण झाली, कारण कांद्याची वाढ बऱ्यापैकी आवक झालेली आहे. ती घसरण होऊन तो आला 600 रुपयांवर, 600 ते 1000 रुपये या दरम्यान सरासरी बाजारभाव होते. म्हणजे किती, तर 600 रुपये हे नंतर आणि सुरुवातीला 1000च्या दरम्यान होता. आता मार्च 24मध्ये याच्यामध्ये परत वाढ झालेली दिसून येते आणि ती म्हणजे लासलगावचे जे बाजारभाव होते 1300 ते 2000 आहेत. म्हणजे मागच्या वर्षी ते जास्तीत जास्त 2000, म्हणजे मार्चच्या सुरुवातीला पहिले 2 दिवस, 4 दिवस, 8 दिवस हे 2000च्या आसपास राहिले आणि नंतर मात्र ते 1300 आहेत. हे 2100 2200 पण आहे, काही ठिकाणी 1300 ऐवजी 1200 पण आहे. हे थोडेसे 1-2 रुपये इकडे तिकडे झाला आहे, पण मी तुम्हाला सगळा एक अंदाज लक्षात यावा म्हणून याची सरासरीची सरासरी काढून सांगितलेली आहे, तुम्हाला ते ढोबळ मानाने लक्षात येईल. आता तुमच्या लक्षात आलं की इथे मार्चमध्ये कांदा आवक मागच्या वेळेस घटली होती, यावेळेस मात्र तसं होणार नाही आहे. यावेळेस कांदा आवक ही टिकून राहणार आहे. मार्चमध्ये ही कांदा आवक वाढेल, पण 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 बाजारभाव घटणार नाहीत, कारण इथे पुन्हा परिस्थिती आली आहे 2022 सारखी. मी मागच्या व्हिडिओत सांगितलेलं आहे की 2022मध्ये आवक वाढून पण फार घटले नाही, म्हणजे ते 1500पर्यंत गेले. मागच्या वर्षी 2000पर्यंत कांदा आला होता, 1300 ते 2000. यावर्षी साधारण त्याच्याच आसपास अलीकडे पलीकडे कांदा राहील. आता हे तुम्ही अंदाज काढा, हा अंदाज आपल्याला फेब्रुवारी एंडपर्यंत कांदा किती बाजारात येतो त्यावरनं लक्षात येईल. मला आणखी तुम्हाला काही गोष्टी सांगायच्या आहेत, त्याच्यावरनं तुम्हाला आणखी पुढचे अंदाज येईल. रब्बीचा कांदा किती आला ते मी तुम्हाला सांगितलं नाही आहे यावर्षीचा, ते पण मी तुम्हाला सांगतो आहे, पण त्याच्या आधी ही माहिती बघा, व्हिडिओ संपूर्ण पहा. तर मागच्या वर्षी जानेवारी ते मार्चमध्ये आला होता 42.7 लाख मेट्रिक टन 2024मध्ये. 2023मध्ये कांदा वाढला आणि तो होता 52.22 लाख मेट्रिक टन आणि 2022मध्ये होता 43.36 लाख मेट्रिक टन. आत्ताची परिस्थिती 22 सारखी असली तरी कांदा वाढणार आहे. आता इथे एक्सपोर्ट किती झाला आहे ते थोडं समजून घेऊया. 2022-23मध्ये झाला आहे 25 लाख मेट्रिक टनाचा एक्सपोर्ट. हा अतिशय हायेस्ट एक्सपोर्ट होता आणि तुम्हाला सांगायला हरकत नाही, हा बाकीच्या पाकिस्तान वगैरे ते आपल्या तुलनेत काहीच नाही, त्यांच्यापेक्षा हायेस्ट एक्सपोर्ट आपला झालेला होता. त्याच्यानंतर 23-24 म्हणजे मागच्या वर्षीपासून आत्ता याच्यापर्यंत जो झालेला आहे तो 17 लाख मेट्रिक टन झाला आहे. इथे थोडा कमी झाला कारण सरकारचे धोरणं, त्याच्यावर बॅन आणले वगैरे, या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहिती आहे. आता मात्र जसा एप्रिल मध्ये आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदींची नाशिकला सभा होती आणि 11 तारखेला ती सभा होती. त्याच्या आधीच जो बॅन होता एक्सपोर्टला तो उठवला, पण दुर्दैवानं त्याच्या आधी जो मार्चचा सीझन होता आणि एप्रिलचा आधीचा भाग होता तिथं एक्सपोर्ट जास्त चांगला चालतो, नेहमी मागणी असते, पण त्या मागणीत आपला एक्सपोर्ट बॅन होता. त्यामुळे बाजारभाव जे होते मागच्या वर्षी ते साधारण 800 ते 1200 रुपये सरासरी आलेले होते, जास्तीत जास्त 1400 रुपये मागच्या मार्चमध्ये गेलेले होते. मी तुम्हाला ते सॉरी मागच्या एप्रिलमध्ये गेलेले होते, मार्चची मी तुम्हाला आकडेवारी सांगितली आहे. तर अशा याच्यामध्ये तो बॅन हटला आणि बाजारभाव एकदम 22पासून तर मग पुढे 3000 वगैरे, म्हणजे बाजारभावांचा रॉकेट झाला असं मी काही म्हणणार नाही, तसा शब्द वापरायला नको, पण ते हळूहळू वाढायला लागले. त्याच दरम्यान नाफेडची खरेदी जाहीर झाली. नाफेडची खरेदी जाहीर झाल्याबरोबर मार्केटमध्ये परत 1 ते 2 रुपयाचे बाजारभाव वाढले. परंतु नाफेडच्या घोटाळ्यामुळे किंवा त्यांनी जे सगळे उद्योग करून ठेवले त्यामुळे नंतरच्या काळात आणि नंतरही भाव तुम्हाला फार मिळाले नाही. यावर्षी नाफेडनं सगळ्या घोटाळेबाजांवर कारवाई केलेली आहे. नाफेडचे बाजारभाव, नाफेड आणि NCCFची आता जी खरेदी आहे ती आता कृषी विकास सोसायट्या किंवा पॅक्सच्या माध्यमातून होणार आहे किंवा जे चांगले फेडरेशन आहे, जे चांगले शेतकऱ्यांच्या कंपन्या आहेत त्यांच्या माध्यमातून होणार आहे. आणि आत्तापर्यंतचा जो एक्सपोर्ट आहे, नोव्हेंबरपर्यंतची माझ्याकडे माहिती आहे मित्रांनो, ती आहे 6,70,000 6.70 हजार 70 लाख मेट्रिक टन, म्हणजे 6,70,000 मेट्रिक टन इतकी कांद्याची निर्यात झाली नोव्हेंबरपर्यंत. अजूनही कांद्याची निर्यात सुरूच आहे. त्यामध्ये डिसेंबर, जानेवारी आणि फेब्रुवारीचे आकडे यायचे, ते जर आले तर ही निर्यात साधारण 10 लाख मेट्रिक टनांवर जाऊ शकते. आणि आता निर्यातीवर फक्त 20% शुल्क आहे, अजून बंधनं नाही आहे. ही जर बंधनं हटली निर्यात आणखी वाढेल आणि आपला यावेळीचा निर्यातीचा आकडा जो आहे तो कदाचित असं सांगितलं जातं आहे की 25 लाख मेट्रिक टनापेक्षा पण जास्त होऊ शकतो. असं झालं, प्रक्रियेला साधारण 10 लाख मेट्रिक टन कांदा गेला आणि आपली साठवणूक क्षमता जी आहे संपूर्ण देशाची ती साधारण 18 ते 20 लाख मेट्रिक टन आहे. त्यामुळे यंदा रब्बीचा कांदा साधारण 15 ते 20% जरी वाढताना दिसतो आहे इथे या सगळ्या याच्यामध्ये, 20% नाही, त्याच्यापेक्षा कमीच असेल, तरी पण आता जो उन्हाळा आलेला आहे आणि उन्हाळी हंगामामुळे थोडंसं कांद्याचा घेर कमी पडेल, उत्पादन कमी होईल, लेट खरीप होईल, तर येणाऱ्या काळामध्ये त्याच्यावर परिणाम होणार आहे. तर आता सगळ्यात महत्त्वाचा जो विषय राहून जाईल, यंदा रब्बीचा पेरा वाढला आहे की घटला आहे? तर आत्तापर्यंत जी गव्हर्नमेंटनी जाहीर केलेली संपूर्ण देशाची आकडेवारी मागच्या आठवड्यात जी माझ्याकडे आली त्यानुसार रब्बीचा जो पेरा आहे मागच्या वर्षीच्या तुलनेत तब्बल 1,61,000 हेक्टरनी वाढलेला आहे. माफ करा, लागवड रब्बीची लागवड 1,61,000 वाढलेली आहे. त्याच्या आधीच्या वर्षी म्हणजे 24मध्ये रब्बीची लागवड होती 8,10,000 हेक्टर आणि आत्ता आपली ॲव्हरेज रब्बीची लागवड आहे कांद्याची, म्हणजे सरासरी कांद्याची लागवड ही 10,30,000 हेक्टर दर याच्यामध्ये होते. म्हणजे 5 वर्षाच्या आकडेवरून वाढीवरून 5 वर्षाच्या आकडेवारीवरून काढलेला हा अंदाज आहे की 10,30,000 हेक्टरवर आपली सरासरी रब्बी कांदा लागवड होते संपूर्ण देशामध्ये. पण यावर्षी मागच्या वर्षीच्या तुलनेत 1.61 हेक्टर झाली आहे. हे सगळी जरी असलं, ही सगळे आकडेवारी मी तुम्हाला सांगितली, व्हिडिओ थोडा मोठा होतोय तरी पण रब्बीच्या याच्यामध्ये प्रत्येक टप्प्याला कशी आकडेवारी झाली आणि हा कांदा एकदम बाजारात येणार नाही, तो टप्प्याटप्प्यानं येणार आहे. आजही शिरूर हवेली या परिसरामध्ये माझ्याकडे कालच बातमी होती की रब्बीची पेरणी अजून सुरू आहे इंदापूर परिसरात, पूर्व हवेली परिसरात, मी पुण्याचं सांगतो आहे कारण रब्बीची लागवड सुरू आहे, माफ करा मी पेरणी शब्द वापरतो आहे, तर लागवडी सुरू आहे कारण लोकांना असं वाटतं की यंदा कांद्याला चांगला बाजारभाव मिळेल किंवा हा सध्याचं चांगला भाव देणारा आहे. तर हे सगळे आकडेवारी तुमच्यापुढे मांडलेली आहे. हा आठवडा, पुढचा आठवडा बाजारभाव लाल कांद्याचे टिकून राहणार आहे. उन्हाळी कांदा बाजारात येतोय पण थांबून थांबून येतो आहे. मागच्या वर्षीच्या तुलनेमध्ये यावर्षी फेब्रुवारी आणि मार्चचे भाव हे 400 ते 1000 रुपयांनी वाढलेले आहेत. एकूण रब्बीची जी पेरणी आहे 22 सालची स्थिती आता आलेली आहे, माफ करा रब्बीची नव्हे लाल कांद्याची, आणि त्या पद्धतीनं बाजारभाव टिकून आहेत. येणाऱ्या काळामध्ये एक्सपोर्ट आहे, त्याच्यानंतर प्रक्रियेचा कांदा आहे आणि सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे साठवणुकीचा कांदा आहे. या सगळ्यातनं रब्बीचा किती कांदा कुठल्या टप्प्यावर मार्केटमध्ये येईल बघा, रब्बीचा किती कांदा कुठल्या टप्प्यावर मार्केटमध्ये येईल आणि त्यानुसार त्याचे बाजारभाव कसे राहतील या सगळ्याचा अंदाज घ्यायला आपण शिकणार आहोत, आपण ती माहिती घेणार आहोत. व्हिडिओ जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, शेअर करा, तुमच्या काही कॉमेंट असेल तर कळवा आणि चॅनलशी जोडून राहा. पुढचा भाग जो आहे हा भाग अर्धा आहे, पुढचा भाग पुन्हा आपण त्याच्यामध्ये भेटूया. धन्यवाद.